राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, Rashtrapratham News.
सहकार हा जीवनाचा आत्मा आहे. प्रतिनिधी रामचंद्र पाटील. सहाय्यक निबंधक अमित गराडे. आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष दोन हजार पंचवीस व स्वतंत्र सहकारिता मंत्रालय स्थापनेच्या अनुषंगाने सहकार सप्ताह कार्यक्रम, सहकार संवाद आणि वृक्षारोपण असा संयुक्त कार्यक्रम तन्मय फाउंडेशन पडसाळी संचलित जिजामाता महाविद्यालय दुर्गमानवाड या ठिकाणी आयोजित केला होता. आणि या कार्यक्रमामध्ये राधानगरीचे सहाय्यक निबंधक अमित गराडे अध्यक्षीय भाषणात बोलताना सहकार हा जीवनाचा आत्मा असून सर्वसामान्य माणसाचे राहणीमान उंचवण्यास महत्त्वाची भूमिका ठरते आहे असं विधान केलं आहे. तत्पूर्वी जिजामाता महाविद्यालयाचे अध्यक्ष तानाजी पाटील यांनी सहाय्यक निबंधक अमित गराडे यांचे स्वागत केले. या कार्यक्रमासाठी संस्थेचे उपाध्यक्ष शिवाजी गुरुले, खजानीस विराज गणबावले तसेच सचिव प्राध्यापक एम बी पाटील सर, संचालक युवराज पाटील, सुरेश गुरव तसेच सेवा संस्थेचे सचिव मारुती पाटील, सुरेश पाटील, फिरोज नायकवाडी, तरुण भारतचे पत्रकार लक्ष्मण पाटील इत्यादी उपस्थित होते. सहकार हा जीवनाचा आत्मा आहे. सहकाराने विकास सेवा सोसायटी पासून बँकांपर्यंत सर्व क्षेत्रात शेतकऱ्यांची प्रगती झाली आहे. सहकार आहे म्हणून आज शेतकरी वर्ग सर्व व्यवहार हे सेवा संस्था, दूध संस्था, बँका या माध्यमातून करत आहे. सहकारामुळे माणूस समृद्ध झाला आहे आणि आज शेतकऱ्यांना शून्य टक्के व्याजदराने तीन लाखांपर्यंत कर्ज मिळतं, ते सुद्धा सहकारामुळेच. म्हणून सहकार टिकला पाहिजे तरच माणसाची प्रगती उत्तरोत्तर वाढणार आहे असं सहाय्यक निबंधक अमित गराडे यांनी म्हटलं आहे. आणि या प्रसंगी मान्यवरांचे स्वागत प्राध्यापक हुपरीकर मॅडम यांनी केले, तर प्रास्ताविक प्राचार्य डी बी भोसले सर यांनी तसेच विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना सहकाराचा अभ्यास करून आपल्या देशासाठी योगदान द्यावे असे आवाहन केले. तसेच तरुण भारतचे पत्रकार लक्ष्मण पाटील यांनी आपले मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमाचे आभार प्राध्यापक अक्षय पाटील सर यांनी मानले. या कार्यक्रम प्रसंगी सर्व प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. तसेच गराडे उपस्थितांच्या हस्ते महाविद्यालयाच्या प्रांगणात एक पेड माँ के नाम अंतर्गत वृक्षारोपण करण्यात आले.